युगश्रेष्ठ आचार्य संत श्री मुनी विद्यासागर महाराज हे मूर्तिजापूर रोडवरील खेरडा गावात मुक्कामानंतर 4 जुलै रोजी कारंजाकडे विहाराकरिता निघाले असताना भटशिवनी फाट्याजवळ असलेल्या वखार महामंडळाच्या भव्य वेअर हाऊसमध्ये आचार्य संत श्री विद्यासागर महाराज यांचा 55वा मुनिदीक्षा दिवस संगीतमय वातावरणात हजारो जैन बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. आषाढ शुद्ध पंचमी 4 जुलै रोजी तिथीनुसार साजरा होणाऱ्या या मुनिदीक्षा दिवसानिमित्त आचार्य श्रींना 55व्या मुनिदीक्षा दिवसाचे औचित्य साधून 55 शास्त्रदान करण्यात आले. यावेळी विद्यासागरजी महामुनिराज वीर्यापक श्रवण मुनिश्री प्रसाद सागर महाराज, मुनिश्री चंद्रप्रभा सागर महाराज, मुनिश्री विरामय सागर महाराज, एकल श्री सिद्धांत सागर महाराज यांच्या उपस्थितीत हा मुनिदीक्षा समारोह पार पडला. सर्वप्रथम पूजन आणि पादप्रक्षालन तसेच आरती प्रवचन करून दीक्षा दिवस हजारो जैन बांधवांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यानंतर महाराजांची संपूर्ण जैन बांधवांना भागवताच्या आचार विचाराचे अनुकरण केल्यास निश्चित आपल्या उद्योगामध्ये आणि जीवनात प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही असे उद्बोधन केले. त्यानंतर आचार्यजींच्या आहारदानाचा कार्यक्रम होऊन संपूर्ण जैन बांधवांसाठी कारंजा येथील महावीर ब्रह्मचार्याश्रम या ठिकाणी भोजनदानाची व्यवस्था करण्यात आली होती. हा पुण्यार्जन अवसर समजून संपूर्ण भारतातून आणि परिसरातील सकल जैन बांधवांनी या कार्यक्रमास उपस्थिती दर्शविली होती. यानंतर मुनिश्री विहार करून कारंजा येथील महावीर ब्रह्मचार्याश्रम या ठिकाणी मुक्काम करून 5 जुलै रोजी शिरपूर जैन येथे चतुर्मासाकरिता शेलू बाजार मार्गे विहार करणार आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.